नमस्कार, मी साक्षी. नावाप्रमाणेच वेगवान असणारं Speed News twenty four channel प्रस्तुत पोलीस डायरी. पाहूया स्पेशल न्यूज, ब्रेकिंग न्यूज.
गुन्ह्यात जप्त केलेली मोटार सोडवण्यासाठी पन्नास हजारांच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह पोलीस उपनिरीक्षक आणि कॉन्स्टेबल या तिघांवर गुरुवारी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संशयित सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक शंकर जाधव तसेच संशयित पोलीस कॉन्स्टेबल संतोष बळीराम कांबळे या दोघांना अटक केली. तिसरा संशयित पोलीस उपनिरीक्षक आबासाहेब तुकाराम शिरगारे याचा देखील गुन्ह्यात समावेश असून त्याचा शोध सुरू आहे. लाचलुचपतच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी गुरुवारी ही कारवाई केली. या प्रकारामुळे पोलीस दल हादरले असून जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आठ दिवसांपूर्वी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जाधव यांच्याकडून पदभार काढून घेऊन त्यांना पोलीस नियंत्रण कक्षात हजर होण्याचे निर्देश दिले होते. लाच मागणी प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षकासह तिघांवर झालेल्या कारवाईमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. तक्रारदार व त्यांचा मित्र जनावरे वाहतुकीचा व्यवसाय करीत असून त्यांच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात तक्रारदाराचा टेम्पो जप्त आहे. तो सोडवण्यासाठी त्यांनी पोलीस उपनिरीक्षक आबासाहेब शिरगारे यांची भेट घेतली असता त्यांनी तीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी तक्रारदाराचे मित्रांकडे टेम्पो सोडवण्यासाठी पस्तीस हजारांची मागणी केली होती. तक्रारदार यांनी या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेत तक्रार दिली. चौकशीमध्ये गांधीनगर पोलीस ठाण्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव, उपनिरीक्षक आबासाहेब शिरगारे आणि पोलीस कॉन्स्टेबल संतोष कांबळे यांनी संगनमताने तक्रारदाराकडे लाचेची मागणी केली असल्याचे तपासात निष्पन्न झाले. या घटनेमुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली असून नागरिकांच्यातून संताप व्यक्त केला जात आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी Speed News twenty four चॅनेलला सबस्क्राईब करा.